नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाला चालणारा स्पायसी दही साबुदाणा कसा करायचा ते पाहू. यासाठी एक वाटी साबुदाणा कढईत घालून खमंग भाजून घ्यायचा आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस असा चटपटीत आणि झटपट होणारा स्पायसी दही साबुदाणा चवीला फार छान लागतो. आता हा भाजलेला साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. या साबुदाण्यातील स्टार्च निघाला पाहिजे. आता हा साबुदाणा 2 वेळा धुवून झालेला आहे. या धुतलेल्या साबुदाण्यात पाव कप पाणी घालून 2-3 तास साबुदाणा छान भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून त्यातले स्टार्च काढल्यामुळे साबुदाणा पूर्ण मोकळा झालेला आहे आणि छान भिजलेला आहे. डाळिंब सोलून घ्यायचं आहे, कोथिंबीर चिरून घ्यायची, 2 मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे. आता या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये आवडीनुसार दही घालायचं आहे. साबुदाणा भाजल्यामुळे कच्ची चव राहत नाही. चवीनुसार सेंधव मीठ घालायचं, 2 छोटे चमचे साखर घालायची. आता दही आणि साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता यात 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तडका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप गरम करून त्यात जिरे आणि मिरच्या घालून फोडणी करायची. आता ही तयार फोडणी दही साबुदाण्यात घालून साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा. आता यात चिरलेले कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घालून घ्यायचे. जर कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर स्किप करा. हा स्पायसी दही साबुदाणा तयार झाला. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.